नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग होणार आहे. तर जर समजा आता तुम्हाला माहीत आहे, 2020 साली ज्यावेळी कोरोना व्हायरसमुळं मार्केट क्रॅश झालता त्यावेळी निफ्टी 7,500ला आलता. तर आता जर तुम्ही बघू शकता निफ्टी 25,000च्या आसपास आहे. तर तुम्ही विचार करशील की सर निफ्टी 50मध्ये इन्व्हेस्टमेंट कसं करायचं आहे? तर सांगा तुम्ही निफ्टी 50मध्ये इन्व्हेस्टमेंट करता येतोय काय? येत नाही, कारण तो इंडेक्स आहे. जर तुम्हाला निफ्टी 50मध्येच इन्व्हेस्ट करायचं असेल, जसं निफ्टी 50 ट्रेड करतो तसंच आपल्याला जर इन्व्हेस्टमेंट करायचं असेल आणि त्यामध्येच ट्रेड करायचं असेल किंवा इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ETF घ्यायला लागतो. ETF म्हणजे निफ्टी बीज हा एक ETF आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केला तर डायरेक्ट हा निफ्टी 50मध्ये इन्व्हेस्ट होतो. त्यामुळं निफ्टी 50मध्ये इन्व्हेस्ट न करता डायरेक्ट निफ्टी बीजमध्ये इन्व्हेस्ट केला तर जसं त्याचा चार्ट आहे सेम असा चार्ट याचा आहे. सो तो जर 5% रिटर्न दिला हा पण 5% रिटर्न देणार, तो जर 10% रिटर्न दिला हा बी 10% रिटर्न देणार. म्हणजेच तुम्ही जर निफ्टी 50मध्ये जर इन्व्हेस्ट करायचं असेल, बँक निफ्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्हाला बँक बीज आणि निफ्टी बीज असे दोन स्टॉक मिळतात. ते जर तुम्ही सर्च करून त्यामध्ये इन्व्हेस्ट केला तर तुम्हाला इयरली 1990 पासून ते आत्तापर्यंत इयरली 20% रिटर्न हा निफ्टी 50 दिलेला आहे. ते निफ्टी दिले आहे, ह्याचा अर्थ निफ्टी बीज सुद्धा तुम्हाला 20% रिटर्न देऊ शकतो. त्यामुळं तुम्हाला जर सेफली ट्रेड करायचं असेल, विदाऊट रिस्क घ्यायचं असेल तर निवांतपणे तुम्ही SIP, mutual fund किंवा FD करण्यापेक्षा जर हे केला तर तुम्हाला भरपूर प्रॉफिट होऊ शकतो. समजलं मित्रांनो? असंच जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर लवकरात लवकर Apex India Marathi channel subscribe करा. धन्यवाद.